नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. तर पहा, Vanrakshak bharti 2025 संदर्भात नवीन जाहिरात, किती जागा आणि कोणती माहिती समोर आली याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. कारण की गेल्या काही दिवसांमध्ये आपण वनरक्षक बाबतच्या अपडेट पाहिल्या, मात्र जाहिरातीबाबत अधिकृत अपडेट काय येत नाही त्याची सुद्धा माहिती याच व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आता पहा मित्रांनो, या ठिकाणी माहिती समोर आली होती की एकूण रिक्त जागा किती आहेत, राज्यातील एकूण मंजूर, भरलेली आणि रिक्त पदे किती आहेत याची माहिती RTIच्या माध्यमातून मागवलेली होती आणि ती समोर सुद्धा आलेली होती. यामध्ये अगोदर वनवृत्त आहेत, कारण की ज्या जागा येत असतात त्या वनवृत्तानुसार येत असतात. मागील जाहिरात जर तुम्ही पाहिली असेल तर तुमच्या लक्षात ही येऊन जाईल. वनवृत्तानुसार जागा होत्या. इथे पहा, चंद्रपूरपासून तर कोल्हापूरपर्यंत सर्व या ठिकाणी वनवृत्तांचा समावेश आहे. नंतर पद सांगितलेलं आहे, एक तर वनरक्षक म्हणा किंवा रोपवन कोतवाल म्हणा, म्हणजे एकच पोस्ट आहे, फक्त नाव त्याचे डिफरन्स आहे. इथे पहा, मंजूर पदे म्हणजे एकूण मंजूर झालेली पदे आहेत ती आहेत 9785. दुसरं, सध्या पण पदोन्नतीने मंजूर किती आहे तर 0, म्हणजे जे असतं आपलं पदोन्नती तर त्याच्या संदर्भात इथे एकही पद नाही. मात्र एकूण मंजूर पदे 9785 आहेत, त्यापैकी भरलेली पदे आहेत 8819, म्हणजे भरपूर पदे भरलेली आहेत. रिक्त पदे किती आहेत तर रिक्त पदे आहेत 966, म्हणजे 966 पदे रिक्त आहेत. आता तुम्ही म्हणाल की आम्ही तर मागे ऐकलं होतं की 12,000 पदांची भरती येणार आहे. तर पहा मित्रांनो, दोनही पदांमध्ये डिफरन्स आहे. ही आहे वनरक्षक आणि त्यांनी सांगितलं होतं की वनसेवक, दोन्हीमध्ये फरक आहे. आणि जी मधात अपडेट आली होती की 12,000 पदांची भरती वन विभागाकडून केल्या जाऊ शकते, तर ती वनसेवक संदर्भात त्यांनी सांगितलं होतं. इथे मात्र वनरक्षकची जी पदं आहेत ती 966 रिक्त आहेत, म्हणजे 1000च्या जवळपास रिक्त पदे आहेत. तर टोटल मिळून मधात जाहिरातीबाबत अपडेट येत होत्या. आता प्रश्न आहे तुमचा की जाहिरात येईल की नाही आहे, जागा तर 900च रिक्त आहेत. पण पहा मित्रांनो, या ठिकाणी जाहिरात येणार आहे. आगामी काळात निवडणूक आहे आणि सरकारने सुद्धा सांगितलंय की आम्ही आकृती बंधाचा 150 दिवसांचा कार्यक्रम राबवत आहोत आणि त्याच अंतर्गत वनरक्षकची भरती सुद्धा येऊ शकते आणि याची जाहिरात सुद्धा आपल्याला दिसू शकते. वनरक्षकचे हे जर पद आलं तर 1000 प्लस जागा राहतील आणि दुसरे जर पद आले तर मात्र भरती जी आहे ती 5000 प्लस पदांची सुद्धा राहू शकते. काही जण सांगताय की 10,000 पेक्षा पदं राहतील, पण मिनिमम 5000 पर्यंतची जर इतर पदे ऍड केली तर भरती येऊ शकते. वनरक्षकचा जर फक्त विचार केला तर 1000च्या जवळपास पदे हे जाहिरातीमध्ये येऊ शकतात. आता जाहिरात कधीपर्यंत येईल तर जाहिरात येण्यासाठी आणखी 2 ते 3 महिन्याचा कालावधी लागू शकतो. सध्या जाहिरातीबाबत कुठलीही प्रक्रिया सुरू झालेली नाही किंवा त्यांनी आदेश सुद्धा दिलेले नाही, त्यामुळे 2 ते 3 महिन्याचा कालावधी हा परीक्षेला लागू शकतो. मग आता आपण काय करायचं तर पहा, ही जी आहे संधी सध्या तुमच्याकडे आहे. जाहिरात आल्यानंतर जे जे फॉर्म भरतील ते सर्वजण तयारीला लागतील. मात्र तुम्ही जाहिरात येण्या अगोदरच जर तयारीला लागले तर निकालाच्या आणखी जवळ पोहोचू शकता. आता तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही जे काही तुमचे विषय कच्चे आहेत त्याची तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, जो सिलेबस आहे तो तुम्ही कंप्लीट करू शकता आणि त्यासोबतच पेपरचा सराव सुद्धा करू शकता. कारण की ग्राउंडची सराव तर तुम्हाला करावाच लागेल, त्यात दुय्यमता नाही आहे, कारण की ग्राउंड हे प्रत्येकाला सामोरे जावं लागेल. पण जर तुमचा पेपर निघाला तरच तुम्ही ग्राउंडला जाल, अन्यथा तुम्ही ग्राउंडसाठी पात्र ठरणार नाही. म्हणून सध्या तुमच्याकडे वेळ आहे, सध्या तुम्ही दोन्हीची प्रॅक्टिस करू शकता, ग्राउंडची सुद्धा प्रॅक्टिस करू शकता आणि त्यासोबतच जो काही विषय तुम्हाला वाटत असेल एखादा कमजोर आहे त्याची सुद्धा तयारी करू शकता. वन विभागाच्या भरतीनुसार जर 2-3 महिन्याने भरती येत असेल तर त्यानुसार तुम्ही तुमचा शेड्यूल बनवून आणि ते प्रॉपर ॲनालिसिस करून या ठिकाणी अगोदरचे पेपर झालेले तेही तुमच्याकडे अवेलेबल आहेत. त्या संदर्भात तुमचं आणखी काही म्हणणं असेल तर आपण त्यावर व्हिडिओसुद्धा बनवून देऊ की स्ट्रॅटर्जी कशी असली पाहिजे. त्या संदर्भात तुम्ही जर कमेंट केला तर व्हिडिओ बनवू शकतो की स्ट्रॅटर्जी या 3 महिन्यात सिलेबस कसा कंप्लीट करायचा, कसं त्याला रिव्हिजन द्यायचं आणि कशा पद्धतीने पेपरची तयारी करायची, पेपरचा सराव कसा करायचा, या बाबींवर आता सध्या तुम्ही लक्ष द्या. म्हणजे हा जो काळ आहे तो जर तुम्ही मेहनत घेतली तर नक्कीच तुम्हाला रिझल्टच्या जवळ पोहोचवू शकतो, कारण की जाहिरात आल्यानंतर सर्वच मागे लागणार आहे. पण आता जे आहे 2 ते 3 महिन्याचा कालावधी तुमच्याकडे बाकी आहे. राहिला जाहिरातीचा प्रश्न तर ती येणारच आहे, 2 महिन्यांनी येऊ, 3 महिन्यांनी येऊ किंवा 4 महिन्यानंतर येऊ, पण जाहिरात येणार आहे हे मात्र कन्फर्म. तुम्हाला जर वन विभागामध्ये नोकरी करायची असेल आणि त्यासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर आणखी तुमच्या तयारीला जोर ठेवा, कारण की सध्या जे आहे भरतीचा माहोल नाही. सध्या विद्यार्थी इतर जे काही त्यांनी फॉर्म भरले त्याकडे लक्ष देतात आणि तुम्हाला जर यावर फोकस करायचा असेल तर याचा अभ्यास तुम्ही आतापासून सुरू करायला हवा, कारण की आता तुमच्याकडे वेळ आहे. आता तुम्ही जास्त वेळ एका एका विषयाला सुद्धा देऊ शकता. तर पहा मित्रांनो, हे झालं जागेसंदर्भात. 1000 प्लस जागा वनरक्षकचे येऊ शकतात. वनसेवक जर म्हटलं तर त्या जागा भरपूर रिक्त आहेत, ते मिळून जर ॲड आली तर 5000 प्लस ॲड जाऊ शकते. ॲड शक्यतोवर 2 ते 3 महिन्याच्या नंतरच ॲड येईल असं वाटते, कारण की 1-2 महिन्यात ॲड येणार नाही असं आपल्याला जाहिरातीबाबत काही अपडेट नाही, त्यामुळे असं आपण सांगू शकतो की येत्या 2 ते 3 महिन्यानंतर आपल्याला जाहिरात दिसू शकते. म्हणून तुम्ही तुमचा अभ्यास सुरू ठेवा. आता राहिला काही जणांचा प्रश्न की नेमकं प्रक्रिया काय असते, तर तुमचा पेपर होतो, पेपर झाल्याच्या नंतरच मग तुमचं ग्राउंड होत असतं. तर पुरुषांसाठी जर ग्राउंड पाहिलं तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा टास्क आहे तो म्हणजे 80 गुणांसाठी एकूण तुमचं ग्राउंड असतं आणि त्यामध्ये असते रनिंग. रनिंगमध्ये किती मिनिटामध्ये तुम्हाला कव्हर करायचं आहे त्या संदर्भात इथे गुण आहे. जर तुम्ही 12 मिनिट किंवा त्यापेक्षा कमीमध्ये जर केलं तर 80 मार्क तुम्हाला या ठिकाणी ग्राउंडमध्ये मिळतात. इथे त्यांनी कालावधी सांगितलेला आहे, 3 किलोमीटर धावावं लागतं महिलांसाठी, हे आहे महिलांसाठी आणि त्यानंतर हे आहे पुरुषांसाठी. जर तुम्ही पुरुष असाल तर हा तक्ता तुम्ही पाहून घेऊ शकता, त्यानंतर तुम्ही जर महिला असाल तर हा तक्ता पाहून घ्यायचा, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. आणि या संदर्भात तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तेही तुम्ही विचारू शकता. 2 ते 3 महिन्याचा कालावधी आणखी जाहिरातीला लागू शकतो, त्यामुळे सध्या तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही फोकस करा पूर्णतः अभ्यासवर. जाहिरात आल्याच्या नंतर तुम्हाला ते कळेलच. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.